तर काय बोलतात पब्लिक, आम्ही आज चाललो आहे गावाला आणि आत्ता वाजले सात. गाडी वगैरे रेडी करून आम्ही आता निघालो आहे. मित्रांनो, निघालो आहे मी. इथंच आम्हाला पेट्रोल आणि पंक्चर दोन तीन काढून अर्धा एक घंटा इथंच गेला. मित्रांनो, खूप भूक लागली होती आम्हाला आणि हॉटेल पण भेटत नव्हता. एक भेटला आहे आता. आता इथं आम्ही जेवू.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मित्रांनो, आता निघालो आम्ही खाऊन पिऊन. आता अकरा वाजले, अजून पोचलो नाही आहे. अर्ध्या घंट्यात पोचू आम्ही. आणि फर्स्ट टाईम मी एवढ्या रात्रीच्या प्रवास करत होतो आणि फक्त दाद्याची आणि माझीच गाडी होती इकडं आणि अशी फाटली होती ना, काय बोलू तुम्हाला. पोचलो आहे आम्ही आणि आल्या आल्या झोपलो पण जेवून खूप दमलो होतो. हा रोशन बघा इथं झोपला आहे, हा अमोल पण झोपला आहे आणि मी पण गाडीत चालवून खूप दमलो होतो, आता झोपतो. गुड मॉर्निंग पब्लिक. सकाळी उठल्या उठल्या पाऊस बघा इथं काय लागलाय. थंडी पण वाजत होती रात्री झोपल्यावर. पाऊस आता खूप लागला इकडं. मित्रांनो, पाऊस थांबलाय आणि आम्ही चाललोय आता दुसऱ्या गावामध्ये टॉर्च आणायला, कारण आम्ही डोंगरा साईडला राहतो. आमच्या इथं रात्रीच्या रोज वाघ येतो आणि एका वाघाला बघायला दुसऱ्या वाघाकडे टॉर्च हवीच. मित्रांनो, टॉर्च आता घेतलेली आहे आणि आता कधी आपल्या इथे वाघ आला तर तुम्हाला नक्कीच दाखवू. मित्रांनो, आम्हाला थंड खाऊशी मन करत होतं, त्यामुळे आम्ही आलोय फालुदा खायला. मित्रांनो, आता आम्ही चाललोय नदीवर थोडं फिरायला.
मित्रांनो, नदीवर आलेलो आहे आम्ही आणि इकडचा नजारा बघा काय मस्त वाटतोय. आम्ही तर दारू पित नाही, त्यासाठी आम्ही थंडा घेऊन आलोय. मस्त आता पिऊ. चेस. मित्रांनो, थंडा पिऊन आम्ही आलो पेरू काढायला आणि आमचा मित्र विजय बघा चढलाय झाडावर आणि पेरू काढतोय. दादाकडे आता पेरू दाखव दादा. ब्लॉकमध्ये.
Oh my God! Wow!
ते मसुरी भेटत आणले याच्यातले ते प्रत्येक तो कोणी कापा घेतला मम्मीने ते बोटा.
मित्रांनो, आता झालेले रात्र आणि आम्ही चाललोय फ्राय चिकन आणायला. आमच्या गावामध्ये तर भेटत नाही म्हणून बाजूच्या गावामध्ये चाललोय. पोचलोय आम्ही आणि इकडं डायरेक्ट फ्राय चिकन भेटत नाही. चिकनवाल्याकडून चिकन घेऊन नंतर बाजूला फ्राय करावं लागतं, म्हणजे बाजूला हॉटेल आहे ते फ्राय करून देतात. मित्रांनो, चिकन घेऊन आपण आता दिलं फ्राय करायला. हा बघा, हा फ्राय करतोय. आता झाला तर आपण निघू.
Few moments later.
वाढायची नाही काय?
मलवाड्यातला चिकन दिलं.
मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि आम्ही चाललो आता घरी. अ, पाऊस पण नॉर्मली पडतोय. ब्लॉग इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.